बनेगी बानेगाव की दम. आता कवर दमू सिंघम. ओके ओके, असा खेळ आहे. रेडी? चला, मी थांबा म्हणलं की थांबायचं. ओके, रेडी? चला, हात पुढे. स्टार्ट म्हटलं की तुमचा खेळ तुम्ही चालू करायचा आहे. माझ्याकडे बघायचं नाही, माझी वाट बघायची नाही. माऊली पुन्हा माझ्याकडे बघू नका, पुन्हा म्हणता ह्याच मुर्दे का बघत होते ना आऊट झाले. ओके, हा समोर बघायचं. रेडी, स्टार्ट. पटकन घ्यायचा जवळ, पटकन भोगा भरायचा. भरा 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 भरा. स्टॉप. थांबा थांबा. आय भाई तेवढा दमलवती. आय बाय, थांबा म्हणतोय ना. हा महागा बघून फुगायला चालू हाय का नाही? ताकदीचा चुकीच्या ठिकाणी उपयोग. हा ए, शेजारी सावध राहा. त्या काय म्हणलं माहिती का? अफजल खानाचा शिवाजी महाराज कसा पडला म्हणून त्या अंधारात. Thank you. शिकवण चांगली घेताय तुम्ही राजेंकडून. ओके, आता त्या फुग्यातली हळूहळू हवा सोडा, फुगा उडाला नाही पाहिजे. ओके, हा सोडा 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 हळूहळू. माय हा, माय हा छान सोडली बरं, नाही तर तिकडे चुकीचा कुणाला आवाज आला असता.